Welcome back to my channel. काल तुम्ही आपला वेळा अमावस्येचा Part -1 पाहिलाच असेल आणि अजूनही तुम्ही पाहिला नसेल तर त्याची लिंक देते डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तर तिथून तुम्ही बघा. आणि हा आपला Part -2 आहे. जसं की काल तुम्हाला म्हटलं, व्हिडिओ खूप मोठा होत असल्यामुळे मी दोन पार्टमध्ये अपलोड केलेला आहे.
लागेल हाताला, राहू दे.
तर आता तुम्ही बघितलं स्वयंपाक वगैरे आपलं झालेलं आहे सगळं, इथल्या शेतांची पूजा पण झालेली आहे. तर आता आम्ही इथून जातो, तिकडं मोसमीमध्ये जेवायला जायचं आहे.
कसं आहे बघा, ट्रॅक्टरनं सगळं रान व्यवस्थित करून घेतलं. ह्याचा ब्लॉग पाहायला भेटेल तुम्हाला सगळा.
मग या
हा मम्मी म्हणते मालक आल्या तर.
मला गाडी चालवायला शिकायची.
होय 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 होय, क्या हो <laughs> ते नवीन मोठी गाडी शिकायला म्हणतात मला चालवायला. हा यायचं का हो? कधी यायचं? माझा दिवसभराचा आळच गेला की.
रान आत पुरायचं तर बांधायला पुजले.
हा दोन्ही दोन्ही मिळून घेतले. बांध म्हणलं या की. बोर आणली ती.
खाल्ली ते नाही एवढी थोडी होती.
नाही, एक दोन पाहिजे होतं तिथं मोग्यात घालायला. ते बसले खाली पायाच पडतात. हा बघू
तुला
कारभारी आमचे डोळे सुद्धा उघडून येत उन्हामुळं. बघ एकदा.
ये मग इकडे
हा पिल्लू लावतो आपण.
इकडे.
पप्पा गेले काय? एक बोट टेकवा बघू. हा
नारळ ते खाय.
होय होय, चला जेवायला जाऊ की आता, का खोबरं खायचं?
जेवायला.
हां हां
शेतात जायचं आहे जेवायला.
हां मग काय. होय छान, तिकडं जागा तर आहे का बसायला? जाऊ की इकडं मोसंबीत.
कोंबडी खाता वास.
घेतला पाण्याची बॉटल घेतलं ना? चला, असताला झोप यायला लागली. चल दिदा लवकर या या, मी ते सामान घेते. नारळ घेतला घेतलं, बसलंय सगळं. दिदाचं पण घे रे, दिदाचं घे रे.
घेतलाय.
हा ये.
आजी चला गे.
आणि इथे एक मोठी पाटी घेतली आणि त्यात सगळं जेवण घेतलेलं आहे. म्हणलं परत सारखे सारखे घरी यायला जायला नको, हे राहिलं ते राहिलं म्हणून. तर आता आलोय मोसंबीमध्ये.
लवकर या, तर आपण पूजा करूया तिथं. कुठं बसायचं? इथंच बसूया ठेवलेल्या जागेला. हा येतात पप्पा, यायला लागलेत. पप्पांचा कॉल चालू आहे ना.
ह्याच्यात काय टाकायचं?
काय
ह्याच्यात.
त्यात होय खाऊ द्यायचा. <laughs> झोप यायला लागली तुला? हा
झोपायचं नाही.
जाताना
बघू असतं काय घेतलंय हातात जेवण करायला. तू नेलपेंट कधी लावली ग?
पप्पाने.
कधी?
आता.
तो कुठं सापडली नेलपेंट?
पप्पांना सापडली.
<laughs>
आणि इथं आता बघा इथल्या प्लॉटची पण आता आम्ही पूजा करून घेतोय.
त्या मोग्यामध्ये काय काय घालते?
मागे मध्ये घालते ती बोर, शेंगा, गाजर. आता शेंगा आणि गाजरच टाक.
पडलं.
पडलं का? काढले हो. लय टकाटक होऊन आला वरून. जरा फ्रेश वाटलं बघून, नाळच गेला आमचा.
होय का होय
हा मग
होय, ती काय केले ग?
असं असतं पूजा.
पूजा केली ना, अशी असते पूजा इथं.
कसली?
मोगा.
कुठं आहे मोगा?
ती शेताचं ढवळ असतं.
होय.
डोहाळे पुरवा शेताचे डोहाळे. <laughs> ते <laughs> येते ना ती बसायला? एक 2 मिनिटं पण असं सरून बस. फक्त थोडं व्हिडिओ घेतला तेवढं राहिलं.
दिदात ताट. हा इथं
काय थांब ना गं राहू.
तुम्हाला बरं थांब देते दिदू. भाजी ही भाजी आपली हरभऱ्याची. बरं देते थांब.
हे अगं काल आपण आणलेली भाजी आहे. भाजी काल आणली.
एवढी भूक लागली होती की काही विचारूच नका. दिवसभर कंटिन्यू काम चालू होतं आणि आता आलोय मस्तपैकी जेवायला बसलोय सगळेजण. मामांचं जेवण अगोदरच झालेलं आहे. आणि रोहिणी दीपकदाजी गोलूला खूप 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 मिस केलं आहे. <laughs> आज 100 वेळा त्यांची आठवण काढली असेल, कारण एवढं सगळं मेनू बनवले होते ना खायला, तर खूप मिस करत होतो त्यांना. आणि खूप दिवस झालं शेतात आमचं जेवायला जायचं प्लॅन होतं, पण काही ना काही कामानिमित्त राहूनच गेलं, झालंच नाही. <laughs> त्यामुळे आज खूप मिस केलं.
काय म्हणलं मला मम्मीची भाजी?
मम्मीची ख्वाहिश पूर्ण झाली म्हणतात हो, हरभऱ्याची भाजी लावली म्हणून.
हरभरा लावली करमत नाही.
<laughs> आत्तीने थोडी थोडी लावली म्हणून आज भाजी खायला तर आली.
थोडी थोडी नाही, जिथे बघेल ते हरभऱ्याची भाजी दिसते मला.
होय का? <laughs>
खाली लावलं बसली.
काय झाले हो जेवण? काय कमी जास्त?
परफेक्ट झाले.
सकाळी 11पासून 3 वाजेपर्यंत चालू आहे. <laughs>
माझं पण घे.
हा
घेतलंय.
ना.
तर दिसते की मला. पप्पांना लय भूक लागली होती. पप्पा म्हणले तुमचं होच तर मला दम निघाय नाही, मी जेवतो आता. <laughs> दीपक दाजी पाहिजे होते ना आज रोहिणी, सगळी मजा आली असती सगळी मिळून. गेल्या वेळेस आंब्यात किती मजा आलती ना, हाय की नाही? <laughs> गोल्या तर आता बसला नसता.
मम्मा आता सगळे होते.
हा हा.
आणि शेतात जेवण म्हटलं की एखादी भाकरी जास्तच जाणार. <laughs> खूप मजा येते पण ना जेवायला मळ्यात.
वाव, खाई की नुसतं ताट दिसते मोकळं. तेमा खायचं सोडून पाणीच पितो रे. आह, हे राक्षस,
सकाळपासून जेवलो नाही आम्ही त्या.
हे मोठा राक्षस. कसं झालंय का जेवण?
मस्त झालंय. वांग तर एक नंबर झाल्या.
छान झालं. बाहेर जेवाय गेलो नाही.
झालं जेवण मग?
जा पप्पा धुत्यात हात.
आहो जेवणाचा बेत
जेवणात बेत भारी झालाय, मस्त एकदम लाजवाब.
मस्त झाला. <laughs>
मम्मा मी हिंदू. मम्मा हिंदू.
तिची चप्पल घालायला लावा तिला. नको मला लागायचंय,
काय देऊ? राहू दे.
चप्पल घाल की.
हॅलो.
राहू द्या, आम्ही आणतो सामान.
माझा पप्पा पडत मी
आत्ती चिक्की घ्या की.
घ्यायचं घे.
घाल की कपडे.
भरपूर केलं जेवण, भरपूर जेवण.
संपवलं पोराने. हा हा मग काय तरी लय झालं. आज दोन टायमाच एक टायमालाच खाल्ले. <laughs>
राहू दे.
हा नीट पकडून बस, पप्पा चालवतात.
इथं वर वर पाय दे, थोडी पाय हा
हा खालच्या खालच्या.
थांब थांब.
<laughs> काय नको, <laughs> घाबरते किती बघा.
पाय वर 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 इथं ठेव की. वर हँडल
पडत नाही, पडत नाही असता.
पडत नाही, त्यातच काय बसलेले मी कसं बसवलं?
हा जावा. <laughs> चला आपण पण आवरू. नाही नाही आणतो आम्ही, राहू द्या. आहो
येऊ दे येऊ दे जा.
झालं सगळं थोडं थोडं राहिले.
धड कशात काढायला येत नाही.
संक्रांतीला झालं बघा मस्त जेवण. आता उठू सुद्धा वाटत नाही, झोप वाटायला लागले इथंच.
आता सक्राती दिवशी एक असं होईल.
हा मग काय तर आज दिवसभर चालू आहे मला <laughs> असं वाटायला तर इथं झोपाव. गेले सगळे ह्यांनी, मुलं गेली ती घरी, अर्ध सामान नेले अर्ध राहिले. आता आत्ती मी इथंच आहे. आत्ती म्हणते झोपूया इथंच. <laughs>
काय छान येईल झोप.
हा मग काय तरी. बघा कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया आपण पुढच्या ब्लॉगमध्ये. बाय.
बाय.
<laughs>